सगळे षडयंत्र तोडल्याशिवाय तुमच्या बसत नाही आणि मराठ्यांना ओबीसी आरक्षण दिल्याशिवाय वाटत नाही. मी मराठ्यांना शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं. सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे. कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोच करायचा आहे. शांततेत शिस्तीने आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे. तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी. शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडाशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या जनजागृती व शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं. सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे. कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोच करायचा आहे. शांततेत शिस्तीने आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे. तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी.
शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडा अशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या जनजागृती व शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं. सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे. कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोच करायचा आहे. शांततेत शिस्तीने आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे. तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी. शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडा अशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या.
Head north, then turn left.
एनर्जल द्या, एनर्जल ड्रिंक द्या.
हा जास्त आहे.
हा,
अशक्तपणा लई.
कंबर आहे, कंबर मध्ये चमक उपोषण सुटलंय ना आता, डिहायड्रेशन. हा, त्यांना कळतंय, सगळं माहिती आहे त्यांना, पण ते कसं होतं आता, ते ताकद पोहोचत नाही असल्यामुळे आणि ते माईक जास्त वेळ हातात धरण्यात आला, बोलण्यात जास्त वेळ.
विनोद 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 विनोद
शुगर चेकअप.
थोडं मागे. विनोद भाई, हो हे नाही, बूम घ्या ना मागे.
एक फक्त छोटीशी
छोटी सुई एकदम मुंगी, एकदम छोटी, एकदम छोटी, एक सिंगल कळणार कळणार पण नाही, दोनच मिनिट, एक सेकंद. नाही नाही, ही छोटी सुई एकदम नाही एकदम छोटी, एकच छोटी सुई आहे, कळणार पण नाही.
थोडीशी,
हे आहेत ना पलीकडे सरपंच आहेत ना,
छोटी छोटी छोटी, कळणार नाही.
अहो ते बटन जाणार ना, ते छोटे आणा दुसरे बटन. हा
नाही, ते फॉर्टी फाय डिग्री केलं नाही का? ठेवलं जातं, ते टोचवलं जातं.
एक छोटी छोटी
ते मागून घ्या ना.
परत मी घेते.
मी धरतो ना त्याला.
एक मिनिट, ऑफिसला सांगतो.
नाही, सुगंधी घ्या. O R S सांगितलं
आणलं
ना,
ऑफिसला सांगावं लागतं इथं ऑफिस.
हे कुठलं आहे? आयव्ही फ्लुइड कुठलं आहे? आयव्ही फ्लुइड कुठलं आहे?
नाही, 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 त्यांना कळणार पण नाही.
नाही, दोन दिवस दौरा सुरू होता.
हा, म्हणजे ते शुगर द्यायला पाहिजे सलाईन मधून देऊया आपण, तरी बरं वाटेल.
हा.
डेक्स्ट्रो दिला ना सलाईन मधून पिऊन घेऊ आपण.
बदली.
काय?
ट्वेंटी फाय पर्सेंट आणि हे करायला लागेल.
डेक्स्ट्रो
ट्वेंटी फाय पर्सेंट
हा, डेक्स्ट्रो.
कामात आहे, कामात.
बंद केला.
ठीक आहे, त्यांच्या
एसी चालू होती, फॅन चालू होता, पूर्ण बंद केला.
हॉटेलवर आलाय का तुम्ही? तर हॉटेलमध्ये जिथून एंट्री करता ना पायऱ्यांवर, तर राईट हँड साईडला सोफे ठेवलेले दोन, तिथं टी व्ही नाईनची खुर्ची, हे हे आपली छत्री, ती गाडी ठेवून घ्या.
परिस्थिती केली आहे आणि त्यात तसं घाबरण्यासारखं काही नाही आहे. त्यांना फक्त डिहायड्रेशन झालेलं आहे कुपोषण आणि याच्यामुळे, आणि त्यांची प्रकृती आता एकदम स्थिर आहे, स्टेबल आहे. कुठलंही काही काळजीचं वगैरे कारण नाही आहे. फक्त त्यांना विश्रांतीची फार नितांत गरज आहे आणि बाकीचं आम्ही थोडंसं त्यांना सलाईन वगैरे देऊन त्यांची प्रकृती व्यवस्थित होऊन जाईल.
काळजीचं काही कारण वाटत नाही.
हातामधून मुंग्या वगैरे येत होत्या, नेमकं काय कारण झालं?
हां, ते ते डिहायड्रेशन, हातात मुंग्या येणं, का हात थरथर कापणं, हे सगळे डिहायड्रेशन आणि त्याचेच लक्षण आहेत त्याचं.
शरीरातले अत्यावश्यक क्षार कमी झालेले आहेत आणि थोडंसं शरीरातलं साखरेचं प्रमाण त्यांच्या कमी झालेलं आहे.
हां, क्षार कमी आहेत. हम्म.
ॲक्च्युली हे सगळं त्यांच्या अतिरिक्त केलेल्या कुपोषणाचा हा परिणाम दिसून येतोय त्यांच्या शरीरावर. त्यामुळे आपण त्यांना सलाईनद्वारे
विश्रांतीचीच फार
आता
विश्रांतीची जास्त गरज आहे.
गरज आहे.
आता तुम्ही काय सल्ला दिलेला आहे त्यांना?
त्यांना विश्रांती.
त्यांना पूर्ण विश्रांती पाहिजे. एक चोवीस अठ्ठेचाळीस तास पूर्ण विश्रांती लागेल आणि त्याच्यात त्यांची प्रकृती स्थिर होईल त्याने. आमचा सल्ला तोच आहे की त्यांना पूर्ण विश्रांती पाहिजे.
त्यांना शक्यतो आता एकटं ठेवण्याचा प्रयत्न करा. घरात कोण जवळ असेल.
आता त्यांनी काय सांगितलं?
नाही, त्यांना अशक्तपणा आलेला आहे, मसल क्रॅम्प येतात, तर ते डिहायड्रेशनच्या मुळे झालेलं आहे.
हां,
तर त्यांना विश्रांती, ओ आर एस आणि I V fluids आपण थोडं देऊया, औषधं देऊन ते बरे होतील, ते बरे होतील.
देऊया, त्याच्यावर प्रकृती स्टेबल होईल.
सलाईन लावणार आहात?
हो.
लावून
हॅलो, आले का तू? आणले सलाईन? एक ट्वेंटी फाय पर्सेंट डेक्स्ट्रोज आणि D N S,
आज जरांगे पाटील यांची साताऱ्यातील गांधी मैदानामध्ये सभा पार पडली.
डेक्स्ट्रोज आणि डी एन एस पाठव.
या सभेच्या दरम्यानच त्यांच्या हाताला थरकाप होऊन स्टेजवर बसले. त्यानंतर समोर त्यांनी त्यानंतर त्यांनी त्यांच्या कारमधून या साताऱ्यातील प्रीती हॉटेलमध्ये आणलेलं आहे. आता त्यांच्यावर साताऱ्यातीलच या हॉटेलमध्ये उपचार चालू आहेत. उपचार करणारे साताऱ्यातील डॉक्टर आपल्यासोबत आहेत. सर, काय नेमकी त्यांची परिस्थिती?
आम्ही आता त्यांना तपासलं आणि तपासताना असंच निष्कर्ष येतोय की त्यांना डिहायड्रेशन झालेलं आहे आणि डिहायड्रेशनमुळे त्यांच्या हाताला थरकाप येत आहेत. बाकी प्रकृती एकदम स्टेबल आहे त्यांची. थोडं क्षाराचं प्रमाण शरीरातलं कमी झालेलं दिसतंय, ग्लुकोज कमी झालेलं आहे आणि त्याचा थकवा त्यांना जास्त आलेला आहे. त्यांना पूर्ण विश्रांतीची गरज आहे आणि थोडंसं I V सलाईनमधनं थोडं औषध ग्लुकोज वगैरे दिल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर होईल, तसं काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
तुम्ही सल्ला काय दिला?
आता त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे आणि त्यांना आम्ही इथं आमच्या अंडर थोडंसं ट्रीटमेंट देऊ आणि त्याचा तपासणी करून घेतो काय करतो. त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. चोवीस अठ्ठेचाळीस तास तरी त्यांना पूर्ण विश्रांती लागेल.
कसं काढणार तुम्ही?
तर बघायला गेलं तर चोवीस ते अठ्ठेचाळीस तास देखील त्यांना याच हॉटेलमध्ये उपचारासाठी ठेवलेलं आहे.
एन डी टी व्ही N D T V काय झालं? त्यांना कंबर दुखायला लागली,
कॅमेरामॅन निखिल
लाईन चालू का नाही?
पुढारी न्यूज, सातारा.
पाठवले स्लिपिंग त्यांनी.
काय झालंय, काय परिस्थिती आहे, कशी तब्येत आहे? डॉक्टर साहेब, कशी तब्येत आहे, काय?
आत्ताच आम्ही त्यांना तपासलं. तपासातनं ब्लड प्रेशर वगैरे सगळं व्यवस्थित आहे. फक्त डिहायड्रेशन झाल्यामुळं कदाचित शरीरातले ग्लुकोज, क्षाराचं प्रमाण कमी झालेलं दिसतंय, त्यामुळे त्यांना एकदम थकवा आलेला आहे. तर आमचा सल्ला राहील की त्यांनी पूर्ण विश्रांती घ्यावी, लोकांची प्रकृती त्या ह्याच्यात स्थिर होईल.
अपडेट केलं त्यांनी, रेकॉर्ड करून घेतलंय.
बाकीचे आम्ही त्यांना सलाईनमधनं ग्लुकोज वगैरे देतोय आता आणि त्या ह्याच्यात एक पुढच्या चोवीस अठ्ठेचाळीस तासात त्यांची प्रकृती स्थिर होईल.
मारले डायरेक्ट
पण एक चोवीस अठ्ठेचाळीस तास त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला आहे.
माझा नंबर नंतर
मुंग्या येते ते डिहायड्रेशनच्या ह्याच्यामुळेच आहे, बाकी तसं घाबरण्याचं काही नाही आहे. ते पूर्ण आहे, सगळं स्टेबल आहे, बीपी स्टेबल आहे, प्रकृती स्थिर आहे.
द्या, मी तुम्हाला सेव्ह करून देतो.
फक्त डिहायड्रेशन करेक्ट केलं की चांगलं.
नक्कीच डॉक्टरांनी त्यांची जरांगे पाटील यांची तब्येत सध्या ठीक आहे, परंतु त्यांना डिहायड्रेशनचा त्रास होतो, त्याच्यामुळे उपचार या पद्धतीने देण्यात येते असं त्यांचं म्हणणं आहे.
माझा नाव नसणार ना तुमच्याकडं?
कॅमेरामॅन हर्षल निकमसह संजय चौधरी, टीव्ही नाईन मराठी, सातारा.
हॅलो.
विनोद लंच उभा राहिला.
हा,
माझे पण हात कापायला लागले.
हो हो, ते काय आहे, थोडं डिहायड्रेशनच झालंय. हा, हातपाय थरथर कापतायत वगैरे, शुगर वगैरे कमी झाली असेल, क्षाराचं प्रमाण शरीरात. अं, हा आता हा आता हे पाठवलं आम्ही रक्त आणि सलाईन पण देतोय त्याच्यात शुगर वगैरे.
ते सेंड
हो हो, सगळं जरा व्यवस्थित आहे.
हो, म्हणजे माझा नंबर कसं नाही. हॅलो, तुमचं काय नाव?
ब्लड प्रेशर आहे एकशे वीस ऐंशी नॉर्मल आहे, बीपी नॉर्मल.
विनोदच नाव आहे.
हां,
काय करू?
अच्छा अच्छा.
हां,
हा, नियमात बॅक एक जास्त आहे त्यांना, बरोबर आहे. ते एक नियम. बरोबर. हा, जरा थोडं अँटीबायोटिक आहे त्यांनी पाठवलं.
सोशल वेळ करतोय काय?
हो हो, ते एक देतो. बरोबर आहे, चालेल. हो हो
आता करा ग्रुपला ॲड मला फोन.
हो, ते सगळं करून देतो. करून हो हो, सगळं करून देतो. बरोबर बरोबर. हो, करून देतो. मी डॉक्टर सुरेश शिंदे. हां, फिजिशियन आहे. हो.
ओके.
थोडंसं इथंच आयव्ही लावून त्यांचे चौरे डॉक्टर त्यांचा फोन ते शुगर वगैरे.
तुमचे अपडेट्स येतील ना मग? हो, आला.
तिकडे होते, आपल्याला भेटेल ते.
फक्त डॉक्टर थांबतील,
फक्त डॉक्टर थांबतील, आपले पण सगळे चला बाहेर.
सगळे बाहेर या सगळे. आहे आहे.
आणि बूम बंद केला असता.
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा येतो जरा दोन मिनिटं सांगा की.
नॉर्मल नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके शहात्तर साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरव्हल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा ल- कमी बाजूला राहतोय. डिहायड्रेशनचे भरपूर हे साईन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असण्याची शक्यता आहे.
बर.
आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार आहोत.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाहीये ना?
नाही, सिरियस निश्चितच नाहीये, पण डिहायड्रेशन मात्र आहे. ईसीजी चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय?
डॉक्टर उदयराज फडतरे.
ओके.
हा, आता आराम करून घ्या त्यांना. सगळ्यांनी बाहेर जाऊया. हा, हे बंद करा थोडंसं, काहीतरी एसी लावा बरं का, एसी ऑन करा पाहिजे थोडंसं, म्हणजे त्यांना रिलॅक्स होऊन द्या. थंडी वाजते का?
प्लीज चला आता बाहेर.